नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
मित्रांनो, मी आहे संभाजीनगरमध्ये. आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये इच्छा शक्ती जोरावर माणूस काही करू शकतं आणि आकाश आकाशाला गवसणी गरज काम मोठ्या प्रमाणात केले जातं. आपल्यासोबत आहे अं, आत्ताच बारावीमध्ये तिने अं, राज्यामध्ये एक नंबर घेतलेला आहे अं, तनिषा बोरामणीकर. अं, काय सांगाल दीदी, अं, कशा प्रकारे अभ्यासाला सुरुवात केली? आणि विशेष म्हणजे अं, खेळाडू पण आहे, कारण जवळपास तिनं जवळपास चार पाच देशामध्ये अं, किती पण पुरस्कार आणलेले आहे. आणि आपण बघू शकतात अं, कुठलंही अं, एक काम करायचं म्हटलं माणसाला अं, मानसिक ताण होतो, परंतु दोन दोन खेळामध्ये ते करत असताना पूर्ण राज्यामध्ये एक नंबर आणणं जोक नाही. अं, या संदर्भात आपल्यासोबत आहे अं, तनिष ताई, काय सांगाल?
खूप छान वाटतंय.
अभ्यास तर मी अ, जेवढा फार नाही केला, पण जेवढा केला तो मनापासून केला आणि त्यामुळे आज यश.
अ, कसं अ, अभ्यास करताना अ, काही टेन्शन वगैरे आलं का?
नाही नाही, अजिबात टेन्शन नाही आलं आणि असं काही फार अपेक्षा करून पण नाही केला अभ्यास. फक्त अ, स्वतःचं बेस्ट द्यायचा प्रयत्न केला.
अ, आपण बघू शकतो अ, दिदी, तू अ, बुद्धिबळ खेळामध्ये सुद्धा अ, बरेच देशामध्ये जाऊन काय सांगायचं या संदर्भात?
अ, मला वाटतं मला हे यश बुद्धिबळामुळेच मिळालं आहे, कारण अ, एवढा अभ्यास म्हणजे त्या अ, जेवढा करायला पाहिजे तेवढा नसेल केला तरी अ, जेव म्हणजे मी जेवढा अभ्यास केला तो इफेक्टिव्हली केला त्यामुळे आणि अ, बुद्धिबळामुळे मला खूप फायदा झाला.
अ, आपण बघू शकतात संभाजीनगरमध्ये आज अ, राज्यात एक नंबर घेतल्यानंतर पूर्ण आपले जेवढे संभाजीनगरचे अ, नेते, अ, त्यानंतर अ, चाहते त्यांच्याकडे अशी लाईन लागलेली आहे. अ, या संदर्भात काय सांगशील? अ, तुला अभिनंदनाचा वर्ष होतोय.
अ, खूप छान वाटतंय. असं म्हणजे वाटलं नव्हतं कधी एवढं होईल आणि अ, खरंच अ, म्हणजे खूप खुश आहे.
अ, काय सांगशील पुढच्या संदर्भामध्ये, अ, कसं राहील तुझं कॅरियर?
अ, पुढे मी आत्ता सी ए फाउंडेशनची एक्झाम देते. मला पुढे सी ए करायचं आहे आणि त्याचसोबत मला अ, बुद्धिबळात पण पुढे जायचं आहे.
अ, विषय म्हणजे आपण बघू शकतात अ, घरामध्ये जसं वातावरण तसं अ, मुलं घडत असतात. अ, त्यांचे वडील पण सी आहे, आई पण सी आहे आणि तिची पण इच्छा आहे तिला सी ए होण्याची. काय सांगायला संदर्भामध्ये कसं असणार नियोजन?
अ, तसं म्हणजे मला जेव्हा केव्हा अ, अडचणी येतील तेव्हा मला नेहमीच गाईड करतील, पण अ, शेवटी आता हा माझाच प्रवास, त्यामुळे एवढा फरक नाही.
अ, तू आता एवढं यश मिळवलं, याच्यामध्ये कोणाला अ, प्राधान्य देशील? शिक्षकाला?
सगळ्यांना, माझ्या पेरेंट्सला, घरच्यांना, माझ्या शिक्षकांना आणि माझ्या कॉलेजला, सगळ्यांना.
अ,
कहने से नहीं, साबित करने से होता है, दिलों में और लैब में.
लैब टेस्ट में दाग मिटाने और चमकती सफेदी में Fena super wash is number one.
Fena की खुशबू मुझे ज्यादा पसंद है. क्वालिटी में मैंने फेना को बेहतर पाया.
कंज्यूमर रिसर्च में अस्सी प्रतिशत ने दिल से फेना को नंबर वन पाया है, इसलिए फेना ही लेना.
आपल्या सोबत आहे अ, करणी सेनेच्या अ, ज्येष्ठ अध्यक्ष, काय सांगाल ताई?
नमस्कार, मी नंदाताई अशोक राजपूत, श्री राजपूत करणी सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी संभाजीनगर पश्चिम तालुका अध्यक्ष. मी जसं बारावीचा निकाल लागला, जसं मी दिदीचं बघितलं की संभाजीनगरमधून संभाजीनगरची मुलगी राज्यातून पहिली आली, त्या क्षणी मला म्हणजे एवढा आनंद झाला की या क्षणी जर मला माहिती असतं की नेमकं तनिजा कुठं राहते तर मी त्या क्षणी शुभेच्छा द्यायला आली असती. सर्वात प्रथम पहिले तिच्या आई वडिलांचे खूप खूप अभिनंदन की जो संस्कार आपल्या घरातच जे निर्माण होतात ते दिदीने चालवले आणि त्याबद्दल दिदीनं पण खूप घवघवीत यश मिळवले, त्याबद्दल तिचे पण खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा.
आपण बघू शकतात आपल्या सोबत आहे तनिषाची आई, त्या पण सी ए आहे. काय सांगाल या संदर्भामध्ये?
काही नाही, खूप छान वाटतंय. नेहमी आतापर्यंत बुद्धिबळात ती यश कमवायची, दहावीलाही चांगले मार्क होते, पण तरी एवढं शंभर टक्के यश म्हणजे एकदम अवर्णनीय आहे. तो आनंद, आश्चर्य, सगळे अशा भावना आहेत.
काय सांगाल? कारण बरेच याच्यामध्ये हुरळून न जाता यशामध्ये पुढे तयारी कशी असणार त्याची?
नाही, ती यशा कधीच ती हुरळून जात नाही, नेहमीच जमिनीवर असते. आणि पुढे तर तिचं सी ए फाउंडेशनचाच अभ्यास चालू आहे. आता लगेच परीक्षा आहे तिची वीस जून पासून, त्याची तयारी चालू आहे.
काय सांगाल यश मिळाल्याबद्दल? कारण आता तुमच्या घरात वातावरण तसं असल्यामुळं तिला तेवढं अवेलेबल झालं, पण इथून पुढे कसं असणार?
इथून पुढे म्हणजे तसं आधीपासून वातावरण आहेच आणि ती पण करत आली आहे. शेवटी वातावरण कसे असलं मुलांवरही असतं, ती पण स्वतः करते. आणि याच्या पुढेही सी ए पूर्ण करून पुढे यू पी एस सी वगैरे असं तिचं आहे स्वप्न, तर बघूया कसं होतं.
तनु तनिषाचे वडील काय सांगाल या संदर्भामध्ये?
सर्वप्रथम आपलं अभिन आपले नम आपल्याला नमस्कार. आपण इथे येऊन तिचा सत्कार केला. तनिषाला एवढं घवघवीत यश मिळालं, शंभरपैकी शंभर मार्क, राज्यातून पहिली आली. आपल्या सगळ्या संभाजीनगर आणि सगळ्यांसाठी अभिमानास्पद आहे आणि खूप छान वाटलं आम्हाला हा रिझल्ट ऐकून. जसं ती बुद्धिबळात तर ती आत्तापर्यंत जवळपास बारा देशला भारत भारताला रिप्रेझेंट केलं आहे तिने, त्यामुळे हे त्याच्यात अजून एक यश खूप छान वाटलं.
आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या परिसरातील महाराष्ट्राची कुठलीही घटना असेल ती टिपण्याचं काम आम्ही करत असतो. आत्ताच आपण बघू शकतात आम्ही आलेलो आहे संभाजीनगर इथे तनिषा च्या इथं आणि राज्यातून एक नंबर घेतलेली दिदी आज आपल्यासोबत होती, त्याची आपण चर्चा केली. पात्रा संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.